चिंता वाढवणारीच ही बातमी आहे. दोन हजार वीस मध्ये जगभरात थैमान घातलेल्या कोरोना संकटानंतर चीन आणखी एका धोकादायक व्हायरसच्या विळख्यात सापडलाय. एच एम पी व्ही म्हणजेच ह्युमन मेटाप्युमो व्हायरस नावाचा व्हायरस आता वेगानं पसरतोय, ज्यामुळे चीनमधील परिस्थिती बिघडत चाललेली आहे. रुग्णालयांमध्ये मोठी गर्दी दिसतीये, तर स्मशानभूमीत जागा नसल्याचंही चित्र पाहायला मिळत आहे. या व्हायरसनं चीनमध्ये कोरोनासारखाच कहर केलाय. तर चीनमधल्या या नव्या घातक व्हायरसची लक्षणं काय आहेत आणि त्याचा प्रसार कसा होतो पाहूयात. तर याची लक्षणं आहेत सर्दी, खोकला, जुलाब. खोकला, शिंका किंवा संक्रमित लोकांच्या संपर्कात आल्यानं या व्हायरसचा संसर्ग होतो. संसर्गाचा कालावधी हा तीन ते पाच दिवसांचा आहे. तर लहान मुलं आणि वृद्ध व्यक्तींना लवकर संसर्ग होतोय. याच्यावरती लस आहे का? तर एच एम पी वरती कुठलीही लस उपलब्ध नाहीये आणि त्यामुळेच हा व्हायरस अधिकच घातक ठरू शकतो. काळजी काय घ्यायची? तर सगळ्यात महत्त्वाचं तर मास्क घाला, गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळा, शिवाय वारंवार हात स्वच्छ धुवत राहा. तर चीनमध्ये एच एम पी व्ही या व्हायरसनं थैमान घातलं असतानाच आता भारत सरकार अलर्ट मोडवरती आलंय. या व्हायरसचा लहान मुलं आणि वृद्धांना जास्त धोका आहे, त्यामुळेच केंद्र सरकार चीनमधील परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहे. तसंच चीनमधील परिस्थितीच्या अपडेट घेत असल्याचंही सरकारनं सांगितलं. एकंदरीतच भारतात आता याचे पडसाद उमटू नये म्हणून केंद्र सरकार अलर्ट झाल्याचं कळतंय. अगदी कोरोनाच्या वेळी असंच झालं होतं, चीनमध्ये पसरलेला जो व्हायरस होता तोही भारतात आला होता आणि म्हणून इथेही लोक संक्रमित झाले होते. अगदी जगभरात त्याचे पडसाद उमटले होते. परंतु आता वेळेआधीच काळजी घेणं केंद्र सरकारनं सुरू केलेलं आहे आणि म्हणून प्रत्येक अपडेटवरती, चीनच्या प्रत्येक अपडेटवरती सध्या सरकार लक्ष ठेवून आहे.